या संमेलनाच्या उद्घाटक विजयरावजी विल्हेकर यांनी जे काही सांगितलं की बाबूराव बागुल यांच्या साहित्याच्या, यांच्या प्रेरणेतून ते तयार झाले. मला ते साहित्य मी नक्की वाचणार सर. एक एक शब्द मी टिपलेला आहे तुमचा आणि काय वाचायचं, काय नाही वाचायचं हे मी आता ठरवणार आहे या साहित्यामधून. तुमचं मला ऐकायला मिळालं, मी खरंच खूप धन्यवाद समजते. या कार्यक्रमाच्या जे स्वागताध्यक्ष होते मराठी विभागाचे चरणदास सोळंके सर यांनी जी आपली व्यथा मांडली, जसे त्यांनी पोट तिडकीने इथला आपला मार्मिक, विदारक सत्य आपल्या समोर मांडलं की समाजामध्ये काय परिस्थिती आहे. हे खरोखर तुम्ही जे मांडलेलं सत्य आहे सर, ही परिस्थिती अजूनही आहे आणि या परिस्थितीला आपल्या साहित्य संमेलनातून कुठेतरी आपण विचार करायला पाहिजे आणि समोर जाऊया. तुमचे पण मला शब्द खूप महत्त्वाचे वाटले. त्याचप्रमाणे आजच्या या कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून जे होतं, मला त्यांचं भाषण आधी ऐकायचं होतं आणि नंतर मी तुटकं फुटकं बोलण्याचा प्रयत्न केला असता. ते म्हणजे प्राध्यापक डॉक्टर भीमराव वाघमारे सर. हे सर याच दिवसामधून जर तयार झालेले असेल तर केवढं मोठं नेतृत्व आहे की जे विद्यापीठामध्ये जाऊन, आताच त्यांनी सांगितलं, आपल्या टीचरवरती, आपल्या मार्कशीटवरती साईन करतात आणि एवढ्या मोठ्या व्यक्तीचं मी एक दोनदा ऐकलेलं आहे आणि पुन्हा त्यांचं मला ऐकायला पाहिजे होतं, पण ते माझं नाव आधी आलं. मी थोडं मनाला हे म्हटलं की नाही, मी चुकल्यासारखं वाटतंय मला. मला त्यांचं ऐकायचं होतं आणि नंतर मी थोडंसं 10 मिनिटं काहीतरी बोलण्याचा प्रयत्न केला असता. तर असो, त्याचप्रमाणे आपले सर्वांचे मार्गदर्शक प्राध्यापक डॉक्टर सुखदेवराव ढाणके, सुप्रसिद्ध कवी, त्यांचे पण शब्द आपण आता इथे ऐकलेले आहेत. माननीय डॉक्टर रवींद्रकांत महिंदकर, या कार्यक्रमाचे विशेष उपस्थिती, ज्यांनी हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, माननीय इब्राहिम खान, दिलीप छापामोहन, प्रवीण कांबळे, नंदकिशोर दामोदर, पद्माकर मांडोगरे, अविनाश गोंडाने, देवानंद पाटील आणि या साहित्यासाठी जे उपस्थित आहेत आणि जे माझ्या ओळखीचे माझे बंधू आहेत असे रवी दलाल साहेब, जे नाटककार आहे, जे कथाकार आहे, जे लेखक आहे, ज्यांचे कितीतरी लेखन हे युनिव्हर्सिटीमध्ये, नागपूर युनिव्हर्सिटीमध्ये नामा कादंबरीसारखी कादंबरी आज युनिव्हर्सिटीमध्ये प्रसिद्ध होत आहे, त्याच्यावरती पिक्चर होत आहे, असे माझे मित्र, सहकारी रवी दलाल साहेब. त्याचप्रमाणे साहित्यकार पुरुषोत्तम डोंगरे नागपूरहून आलेले आहेत, दिलीप भाऊ काळबांडे, सर्वांना मी इथे अभिवादन करते, कारण की हे ज्येष्ठ साहित्यिक माझ्यासमोर आहे आणि तुम्हाला मी पहिल्यांदा अभिवादन करते. त्यानंतर मी साहित्य म्हणजे काय आणि काय असतं दलित साहित्य याच्याबद्दल थोडीशी संकल्पना मांडण्याचा प्रयत्न करते, कारण उपस्थित जे आहेत हे सगळेच साहित्यिक नाही आहेत, काही असाहित्यिक आहेत. आज एवढं मोठं साहित्य संमेलन इथे होऊन राहिलं आणि मग दिवसामधले बरेचसे असे काही माझ्या बहिणी असतात, माझ्या मैत्रिणी असतील, ते ऐकायला आले आहेत आणि म्हणून दलित साहित्य काय आहे, याची संकल्पना काय आहे हे मांडण्याचा प्रयत्न करते.
दलित साहित्याची संकल्पना समजावून घेताना सर्वात प्रथम आपण दलित साहित्यातील दलित या शब्दाचा अर्थ व आशय व्यापक भूमिकेतून लक्षात घेतला पाहिजे. दलित साहित्य शोषण व्यवस्थेविरुद्ध साहित्यातून विद्रोह व्यक्त करीत असते. समाजातील आर्थिक, सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय अन्याय, अस्पृश्यता, जातीयता याचा विरोध करण्यासाठी अस्पृश्य वर्गातील साहित्यिक, लेखक, विचारवंतांनी साहित्यातून आपले प्रखर विचार मांडून या व्यवस्थेचा विरोध केला आहे. गाव घुसाबाहेर भोगलेले जीवन दलित साहित्यातून मांडलेले आहे. दलितांनी वेदना, विद्रोह आणि नकाराची भावना यातून प्रकट होऊ लागते. दलित साहित्य सामान्याच्या शोषित पीडितांच्या इच्छा, आकांक्षाचे चित्रण करणारे साहित्य आहे आणि म्हणून सामान्यासाठीचा झगडा, त्यांचे दैनंदिन प्रश्न, पदोपदी होणारा अपमान, त्यांचे अनुभव आणि या सगळ्या घटनांकडे पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे ते प्रतिबिंब या साहित्यामध्ये मिळते, या साहित्यामध्ये घडते. दलित साहित्य ही एक सामाजिक, सांस्कृतिक घटना आहे, केवळ वाङ्मयीन चळवळ नसून जीवनदृष्टी, प्रत्येक माणसाला स्वातंत्र्य, प्रतिष्ठा आणि निर्भय सुरक्षितता याची भूमिका असणारी ही जीवनदृष्टी आहे, असे दलित साहित्यांच्या संदर्भात विचारवंतांनी मांडलेले आहे. मराठी वाङ्मयाच्या 700 वर्षाच्या इतिहासात ज्यांना प्रवेशच देण्यात आला नव्हता तो आज त्या साहित्याचा नायक झालेला आहे, त्याला आपण दलित साहित्य म्हणतो. दलित साहित्य केवळ आर्थिक शोषणातून दलितांची मुक्ती व्हावी म्हणून आक्रोश करीत नाही, तर वर्णव्यवस्थेविरुद्ध लढा पुकारून सामाजिक स्वातंत्र्य, समता व न्याय प्रस्थापित करण्यास वचनबद्ध आहे. माणसाला माणूस म्हणून हवी असणारी प्रतिष्ठाच हिरावून घेतली गेली आणि म्हणून दलितांचे जीवन हा दलित साहित्याचा एक प्रमुख चित्रण विषय ठरला. पण दलित साहित्य एवढ्या पुरतेच मर्यादित नाही, कारण दलित साहित्यातील दलित हा शब्द विशिष्ट समूहवाचक किंवा जातीवाचक नाही, तर त्यामध्ये अस्पृश्य दलिताप्रमाणेच बहुजन जातीचाही समावेश आहे. आणि म्हणून आपण जे नाव दिलं आहे बहुजन मराठा अब्राह्मणी समांतर, अस्पृश्य दलिताप्रमाणेच या बहुजन जातीचीही सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, धार्मिक इत्यादी क्षेत्रात ही पिळवणी केली गेली आहे आणि म्हणून बहुजन समाज सामाजिक, सांस्कृतिकदृष्ट्या दलितच ठरतो. ज्या समाजाला आपण कधी शूद्र म्हणतो की नाही, ते समाज शूद्र म्हणून घ्यायला तयार नाही. आता मागे सर एक अभ्यासिका आहे मुलींची, स्पेशल अभ्यासिका आहे स्पर्धा परीक्षेची. त्या दिवशी शाहू महाराजांची जयंती होती आणि मग त्या जयंतीनिमित्तानं आम्ही कार्यक्रम घेतला. त्या कार्यक्रमामध्ये मी त्यांना सांगितलं की शाहू महाराज हे आरक्षणाचे जनक आहेत. मुलींना आरक्षण म्हणजे काय, हे आरक्षण कसं मिळालं आपल्याला आणि आरक्षणाचे जनक शाहू महाराजच का? मग मी त्यांना संपूर्ण समजून सांगितलं की जे ओबीसी वर्ग आहे हा शूद्रामध्ये येतो. त्यामध्ये ओबीसीच्या मुली होत्या, त्या आश्चर्यचकित झाल्या, आम्ही शूद्रात येतो. पुन्हा वरती माझ्याकडे आल्या आणि मला विचारायला लागल्या की मॅडम, खरोखर आम्ही शूद्रात येतो? मी म्हटलं हो, तुम्ही शूद्रात येता, आम्ही तर शूद्रातही येत नाही, आम्ही तर शूद्राच्या खाली आहे आणि त्यात ज्या महिला आहे ह्या तर म्हटलं अतिशूद्र काय, त्यांना कुठे स्थानच नाही.
आणि म्हणून हे सुद्धा आपलं साहित्य आहे. म्हणून भारतातील सामाजिक, सांस्कृतिक, आर्थिक, धार्मिक क्षेत्रात ज्यांच्या वाट्याला वंचित, उपेक्षित, अवमानित आणि अन्याय जुलमांचे जगणे आले, त्या जाती, वर्ग, गट या सर्वातील लोकांना दलित म्हणता येईल. आणि त्यांच्या जीवनाचे चित्रण करणाऱ्या साहित्याला आपण दलित साहित्य म्हणतो. तर या दलित साहित्याच्या बद्दलचे जे दलित शब्द आहेत, त्या शब्दांबद्दल जे काही व्याख्या दिलेल्या आहेत, जसे की बाबूराव बागुल.